Shri Gurucharitra Adhyay 47वा. श्री गणेशाय नमः. नामधारक मने सिद्धासी, पुढे कथा वर्तली कैसी, ते विस्तारून सांगावे आम्हासी, कृपा करी गा दातारा. सिद्ध मने नामधारक श्रीमंता, एकेने मनसी श्री गुरुचरित्रा. तुझ होसील पुत्र पौत्रा, सदाश्रयुक्त तू होसी. गाणगापुरी असता श्री गुरु, सण आला दीपवाळी थोरू. शिष्य आले पाचारू, आपले घरी भिक्षेसी. सप्त शिष्य बोलाविती, एकहून एक प्रीती. सातही जण पाया पडती, यावे आपल्या घरासी. आपणात आपण पुसती, समस्त आपण नेऊ म्हणती. एकमेकात झगडती, आपला स्वामी म्हणून या. श्री गुरु म्हणती समस्तांसी, येऊ तुमच्या घरासी. चिंता न धरावी मानसी, भाका आमुची घ्या म्हणती. ऐसे ऐकून श्री गुरुवचन, विनवताती सातही जण. समस्त आश्वासिता येऊ म्हणून, कवने करावा भरवसा. जवळी बोलावून एकासी, कानी सांगती तयासी. आम्ही येतो तुझ्या घरासी, कोणापुढे न सांगावे. ऐसे सातही जण देखा, समजवून गुरुनायका. पाठविले तेनेची परी एका, महदाचार्य वर्तले. एकमेकांना सांगत गेले सातही भक्त. श्री गुरु आले मठात, अति विनोद प्रवर्तला. ग्रामातील भक्तजन हे व्यवस्था ऐकून, विनविताती कर जोडून, आम्हा सांडून जाता स्वामी. त्यासी म्हणती श्री गुरुमूर्ती, आम्ही राहिलो जाना चित्ती, न करावी मनी खांती, आम्ही असो इथेशी. ऐसे बोलता संतोषी, जवळी हो आली निशी. दिवाळीची त्रयोदशी, रात्री मंगळ स्नान करावे. आठ रूप झाले आपण, अपार महिमा नारायण. सात ठाई गेले आपण, गंगापुरी होताची. ऐसे दीपावळी झाली, समस्त ठाई पूजा घेतली. पुन्हा तैसेची व्यक्त झाले, गौप्य रूपे कोणी नाही. कार्तिक मासी पौर्णिमेसी, कराव्या दीपाराधनेसी. समस्त भक्त आले दर्शनासी, गंगाग्रामी श्री गुरु जवळी. समस्त नमस्कार करती, भेटी दहावे दिवशी येती. एकमेकांते म्हणती विचारिती, म्हणती आपण घरी गुरु होते. समस्त झाले तटस्थ, ग्राम लोक त्यात सत्य म्हणत, आमचे गुरु येथेचे होते. दीपावळी येथेची केली, विस्मय करते सकळी जन. म्हणती होय हा त्रयमूर्ती आपण, आपण महिमा नारायण. अवतार होणे श्रीहरीचा, ऐसे नाना परिस्तुती करीती. दीपाराधना अति प्रीती, ब्राह्मण भोजन करविती. महानंद भक्तजना, श्री गुरु महिमा ऐसे ख्याती. सिद्ध सांगे नामधारका प्रती, भूमंडळे झाली ख्याती. श्री नृसिंह सरस्वती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्ध नामधारक संवादे अष्टस्वरूपधारणं नाम सप्तचत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रय परमहंस. श्री गुरुदेव दत्त.